नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या ज्ञानमंचवर. आज आपण जाणून घेणार आहोत संत ज्ञानेश्वर महाराजांनी मराठीत सांगितलेली भगवद्गीतेची सुरुवात. ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. महाभारताच्या रणभूमीवर, कुरुक्षेत्रावर दोन्ही बाजूंनी उभे आहेत दोन सैन्य. एकीकडे कौरव आणि दुसरीकडे पांडव. युद्ध अटळ आहे. शंखनाद होतो, ढोल नगारे वाजतात, आकाश थरथर कापतं. आणि अशा क्षणी अर्जुन श्रीकृष्णांना म्हणतो, हे केशवा, माझा रथ थोडा पुढे घ्या, मला एकदा दोन्ही सैन्याकडे पाहायचं आहे. पण ज्या क्षणी अर्जुन आपल्या नातेवाईकांना, गुरूंना, मित्रांना, बंधूंना समोर उभं पाहतो, त्या क्षणी त्याचं मन ढवळून निघतं. हातातून गांडीव धनुष्य गळून पडतं, शरीर थरथर कापू लागतं, तोंड कोरडं पडतं, डोळ्यांत पाणी येतं. अर्जुन म्हणतो, हे माधवा, ज्यांच्यासाठी हे राज्य, ही संपत्ती, हा विजय हवा होता, तेच लोक आज माझ्यासमोर उभे आहेत. त्यांना मारून मला सुख कसं मिळेल? तो पुढे म्हणतो, गुरूंना मारून, वडीलधाऱ्यांना मारून, भाऊबंधूंना मारून मी जिवंत राहिलो तरी तो जीवनाचा काय उपयोग? अर्जुन युद्ध नको म्हणतो. तो शस्त्र टाकतो. तो म्हणतो, हे कृष्णा, मी लढू शकत नाही. मित्रांनो, यालाच म्हणतात अर्जुन विषाद. हा फक्त अर्जुनाचा नाही, हा प्रत्येक माणसाचा विषाद आहे. जेव्हा कर्तव्य आणि भावना समोरासमोर येतात, जेव्हा योग्य अयोग्याचा गोंधळ होतो, तेव्हा प्रत्येकाच्या मनात अर्जुन उभा राहतो. संत ज्ञानेश्वर महाराज या अध्यायातून आपल्याला हेच सांगतात, दुःख येणं चूक नाही, गोंधळ होणं पाप नाही, पण त्या अवस्थेत मार्गदर्शन स्वीकारणं महत्त्वाचं आहे. कारण अर्जुन जेव्हा पूर्णपणे खचतो, तेव्हाच श्रीकृष्ण गीतेचा उपदेश सुरू करतात. आणि म्हणूनच अर्जुन विषाद योग हा गीतेचा पाया आहे, ज्ञानेश्वरीची सुरुवात आहे आणि आपल्या आत्मज्ञानाचा पहिला टप्पा आहे. पुढील अध्यायात श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात कर्म काय आहे, कर्तव्य काय आहे आणि जीवन जगायचं कसं, ते आपण पुढील व्हिडिओत पाहू. जर तुम्हाला ज्ञानेश्वरी, संत परंपरा आणि मराठी अध्यात्म अशाच सोप्या भाषेत जाणून घ्यायचं असेल, तर सबस्क्राईब करा ज्ञानमंच आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जय श्रीकृष्ण.